शौचालयाचा मैला पिण्याच्या पाईपलाईनमध्ये सोडणाऱ्या लोकांच्या घरावर बुलडोजर फिरवा, सुभाष त्रिभुवन. श्रीरामपूर पिण्याच्या पाण्याच्या तलावात शौचालयाचा मेला सोडणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करावी. तसेच श्रीरामपूर शहराला शुद्ध पाणी मिळावं, पाटात दूषित पाणी सोडणाऱ्या नागरिकांवर कारवाई करावी. तसेच राम भरोसे असलेल्या तलावाला 20 फुटाची संरक्षण भिंत बांधून त्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावण्यात यावेत. तसेच तलावाला 24 तास वॉचमनचा पहारा देण्यात यावा. या मागणीसाठी 1 जुलै रोजी श्रीरामपूर नगर परिषदेवर रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली भव्य निदर्शनं करण्यात आली. त्यावेळी मागण्यांचं निवेदन मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांना रिपाईच्या जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, शिवसेनेचे नेते संजय छल्लारे, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे यांच्या हस्ते देण्यात आलं. त्यावेळी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन म्हणाले की शासनाच्या निधीतून नगरपालिकेनं लाखो रुपये खर्चून गोंधवणी या ठिकाणी श्रीरामपूरकरांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे, परंतु तेच पाणी सुरक्षित राहिलं नाही. कारण गेली 7-8 वर्षांपासून मिल्लतनगर या ठिकाणी राहणाऱ्या हनीफ उस्मान शहा, रऊफ उस्मान शहा, फिरोज रशीद पठाण या लोकांनी तलावामध्ये जाणाऱ्या पिण्याच्या पाण्याच्या मुख्य सिमेंटच्या पाईपलाईनवर शौचालय बांधून त्यामध्ये तीनही घरांचं संपूर्ण कुटुंब रोज शौचालय मूत्र करायचं. त्यामुळे संपूर्ण श्रीरामपूर शहर गेली 7-8 वर्षांपासून त्या लोकांचा शौचालयाचा मैला मिश्रित पाणी मिळालं म्हणून अत्यंत भयंकर गंभीर गुन्हा करून माणुसकीला काळीमा फासणारा किळसवाणा प्रकार करून निर्लज्जपणाचा कळस गाठला. त्यांना जेवढी शिक्षा द्याल तेवढी कमीच आहे, म्हणून त्या समाजकंटकांच्या घरांवर बुलडोजर फिरवा अशी मागणी रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी केली. यावेळी संजय छल्लारे म्हणाले, साठवण तलावात जाणाऱ्या पिण्याच्या पाईपच्या लाईनवरील अतिक्रमण काढण्यात यावं, अन्यथा नगर परिषदेवर तीव्र आंदोलन छेडू असा इशारा त्यांनी दिला. तसेच राजेंद्र सोनवणे म्हणाले की श्रीरामपूर शहरातील नगरपालिकेच्या पाण्यानं आपले देवदेवता धुवून मनोभावानं पूजाच करतात, तेच पाणी जर शौचालयाचा मैला मिश्रित आहे, ज्यांनी हे कृत्य केलं त्याला माफी देता कामा नाही असं देखील सोनवणे म्हणाले. अभिजित लिपटे म्हणाले की नगरपालिकेनं श्रीरामपूर शहरातील गोरगरिबांच्या टपऱ्या काढून त्यांना देशोधडीला लावलं, तशी तत्परता पाईपलाईनवरील अतिक्रमण काढण्यासाठी वापरावी. यावेळी भैया भिसे, सागर कुदळे, रमादेवी धीवर, मुख्तार शहा, रियाज पठाण, रुपेश हरकल, बाली बेलदार आदींनी मनोगत व्यक्त केलं. त्यावेळी राम शिंदे, लखन वायकर, किशोर ठोकळ, सुरेंद्र पानपाटील, संघराज त्रिभुवन, राहुल लुक्कड, विजय जाधव, सुनील कासार, राहुल शहाणे, शाहरुख मंसुरी, रवी चव्हाण, आप्पासाहेब गाडेकर, अनिल इंगळे, सिद्धांत गायकवाड, रोहित नाईक, प्रकाश कोळेकर, सुनील दंडवते, श्रीराम निकम, गोरख शिवने, उज्ज्वला येवलेकर, कारभारी त्रिभुवन, दीपक माखीजा, गणेश पालकर आदी जण उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन राजेंद्र सोनवणे यांनी केलं, तर आभार अभिजित लिपटे यांनी मानले.